लातूर जिल्ह्यामध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा. आपण आलो आहोत लातूर जिल्ह्यातील धनेगाव येथे आणि इथे साजरा होतोय शेतकऱ्यांच्या मेहनतीचा, आपुलकीचा आणि आपल्या मातीतील संस्कृतीचा अनमोल सण बैलपोळा. बैलपोळा म्हणजे फक्त जनावर नाही, तर तो शेतकऱ्यांचा खरा साथीदार. पेरणीपासून कापणीपर्यंत घाम गाळून शेतकऱ्याच्या जीवनाला आधार देणारा संपूर्ण कुटुंबाचा मानाचा सदस्य. आणि आज या दिवशी शेतकरी आपल्या बैलाला सजवतो, स्नान घालतो, गंध लावतो, हार फुले घालून सन्मान करतो आणि प्रेमाने त्याची पूजा करून त्याचे ऋण मानतो. धनेगावची खासियत अशी आहे की जरी आजच्या काळात बैलजोड्या कमी होत चालल्या असल्या तरी इथे आजही मोठ्या प्रमाणावर बैलजोड्या पाहायला मिळत आहेत आणि हेच दाखवतं की आपल्या गावाने अजूनही परंपरा, संस्कृती आणि शेतमजुरीशी असलेलं नातं जपून ठेवलं आहे. या सोहळ्यात सर्व धर्म, सर्व भाषिक जनता एकत्र येते. कोणी झांज ढोल घेऊन, कोणी ताशा ढोलकी घेऊन, तर कोणी लेझिम घेऊन गावकऱ्यांचा उत्साह, लहानग्याचा आनंद हे सगळं बघून वातावरण भरभरून टाकतं. मित्रांनो, बैलपोळा हा फक्त बैलांचा सण नाही, तर तो हा आहे शेतकऱ्याच्या आयुष्याचा उत्सव, गावाच्या एकतेचं प्रतीक आणि आपल्या मदतीतल्या संस्कृतीचं दर्शन. आज धनेगावातला हा सोहळा पाहताना एक जाणवतं, आपण कितीही आधुनिक झालो तरी आपली संस्कृती, आपले सण, आपली माती हे आपल्या आयुष्याचं खरं बळ आहेत. चला तर मग पाहूयात, आपल्या बैलांचा मान राखू, शेतकऱ्यांच्या कष्टांना सलाम करू आणि या उत्सवात सहभागी होऊन आनंद द्विगुणित करूयात. चला तर मग सविस्तर पाहूयात या धनेगाव येथील बैलपोळ्याची सविस्तर माहिती व बातमी.
आज धनेगाव येथे बैलपोळा सण हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला. खरं तर शेतकरी जे कष्ट करतात त्या सर्व कष्टकऱ्यांना सहकार्य करणारा, सोबत देणारा, सुखदुःखामध्ये सहकार्य करणारा आणि त्यांच्यासोबत असणारा जर कोण असेल तर तो म्हणजे बैल. आणि ह्या बैलांचा आजचा हा उत्सव जो आहे, त्यांचा उत्सव साजरा करण्याकरता यावर्षी सर्व शेतकरी बांधवांनी चांगला सहभाग नोंदवला आणि पाऊस पण चांगला आहे. त्या पावसाचा आणि ह्या आनंदाचा सगळ्यांचा एकत्रितपणा आज दिसून आला आणि ह्या पावसामुळं धनधान्य चांगलं पिको आणि याचा परिणाम हा शेतकऱ्याच्या भरभराटीमध्ये आणि शेतकऱ्याच्या उन्नतीमध्ये हो, हीच आम्ही आज रोकडेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळा सणाच्या या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतो.
पोळा हा पारंपरिक सण आहे, वडिलोपार्जित चाललेला आहे पिढ्यानपिढ्या. तर ही सण ही दुर्मिळ होत चालला आहे. जनावर कोणी सांभाळायला तयार नाही तर आणि ह्याला बरीच सोय शासनाने सुद्धा द्यावं.